लयच लवकर आलात मालक असते. कोण आहे घरामध्ये? धरा.
हा करते काय?
होंडे.
कोण आहे?
हो.
काय अगं, इथं लय मोठा
लक्ष द्या होंडे.
काय पोरी इकडे.
नको हंड्या.
मयो मयो.
बाकी काय ना ग बर का वागा मोठं बघून गेलं ती.
आणि काय करलीस? पडलीस याच्यावर?
वहिनी कांदे आणा.
पिशवीवर डायरेक्ट पडलीस.
अरे तुला काय सांगू, मला इतकी भूक लागली ना.
मयो, तर सगळं खरं झालं. मी टमाटे ना आणले.
भूक तर सगळ्यालाच लागली.
भूक तर सगळ्यालाच लागली.
पण मला सगळ्यात जास्त.
काय कशामुळे मागं पडत ह्याच्यामुळे काय?
अरे यार, हे माया कुठे येतं ह्याला सांग.
खाली बस. खाया खाने वाले को खाने का बहाना चाहिए, खाऊ.
चुकीने आंघोळ करणार नाही, उद्या पहाटच करतो.
आता ना सांगू करणार उद्या खाडा. हा करायचं मस्त. हा भजा आधी तिकडे. संगम कुठे आहे माझा?
आंघोळ
अरे भज्याचा लयच पाऊस यायला.
संगम कुठे गेला? संगम, संगम,
आंघोळ आंघोळ
संगम कुठे गेला?
आंघोळ करायला की.
अरे आंघोळ करायला म्हणत तर संगम कुठे गेला आणि संगम कुठे गेला?
इकडे धर की तिकडे धर ना. तू तू हुकला का चुकायलाच का व्हिडिओ धरायला?
काय आणलंय खायला? द्या बरं, लय भूक लागली.
चल चल चल, आवड नाही ते घ्यायचं अंगावर खांद्यावर. चल नक्की कर पाहिजे.
मला कपडे धुवून आले की मी आंघोळ करणार नाही.
आता तू भिजलीस कशामुळं? कशाने भिजली?
पाणी भरलंय.
पाणी भरलंय.
बकेट पाणी काय लय मोठं भरायचं होतं
अगं ती दुरडी घे.
बकेट खिसकाळी हो अंगावर विचारा ना भाऊजी.
काय? जा कांदे आणा दोन.
बरं, कांदे आणा दोन.
कांदे आणा दोन.
लसूण आता काय घ्या बघा, टमाटे दिदे, मी टमाटे आणले नाहीत आज.
वागा इळा घे गाजर.
दे.
हा टमाटे बस झाले. वागा इळा घेते बस ना मला ते बरं.
गाजर हलवा बनवते, गोड नाही गाजर.
गोड
गाजर
माझ्या छातीला हातावलंय
नाही.
हलवा बनवायचा म्हणजे गोड होईल.
मग.
होय खरं, गाजर हलवा बनवल्यावर गोड होईल. ह्या घे तुला. हा आज नुसतं खायला आणलं, लयच लय मोठं खायला आणलं, लय मोठं नुसतं खायला आणलं.
आज वार
आज वार कोण आहे?
अरे तुम्हाला भेटायला आले.
कोणता वार आहे?
शनिवार.
शनिवार.
अरे तुम्हाला भेटायला
या हाय दीदी या. बरं बरं, या या या, बाजार काढायला होतो, या या.
काहीतरी घ्या ना बाहेर.
<laughs> या द्या की मग, या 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 भाऊ या.
चटई घेऊन जाते.
या भाऊ, ए, घ्या चटई, चटई घे भाऊ आता.
भाऊजी चटई फेक.
या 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 दीदी. ए पोरी, धर गाजर ये.
नाही ऐकलं आपल्याकडेच नाही असं. नाही नाही. हो ना.
ए बाबा, बसायला आणायला लागली दीदी, चटई आणायला लागली या.
ए, बसाय टाका तिथं बसाय बसायला बसाय
त्या दीदीला द्यायचं दिदू.
आपलीच बी आपण
बसाय टाका, बसाय टाका.
सगळ्यात तसलं ची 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 ची.
गाजर लय आणलं.
लय म्हणजे लय आणलंय. हे प्रीतमला गेल्या वेळेस भेटलं नव्हतं खायला म्हणून आणलं.
हम्म. वाटाणे काय?
आणलंय का
कोणत्या शेंगा? कायच्या शेंगा?
वाटाणे.
वाटाणे? या बसा ना, आतरले का?
तिकडे साईडला वहिनी आतरले, तिथं आतरले.
हा, लय टाकाटक होऊन गेली तिची.
ती चप्पल काढा ना
आंघोळ केली नाही काय नाही, मी तर आली कपडे बदलले मी.
मग जागला काढून टाकला आणि गेली. मी म्हणलं तशीच गेली काय की जागला घालून.
नाही.
बट
सगळा कशी घाली ना बाबा.
बघ बघ, त्या बाप मला नाव ठेवले, बघ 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 बघ, मला नाव ठेवले त्या बाप.
सगळा कशी घाली.
बाहेर पाहुणे आले.
पाहुणे आलेत, मी येते ना बाहेर बाजार काढून.
बाजार राहू दे ना.
हा.
बाजार राहू दे.
राहू देऊ, चलायचं बाहेरच मग.
हम्म.
पिढीत घातली, म्या घातली होती.
चला मग, चला चला चला, हे बाजार बाय खाऊन जाय ना चिवडा, हे पुन्हा जाय.
आम्ही कपडे धुवायला जाऊ का? नग नग, लय भिजले मी आता.
नको भिजलीस तरी ये इकडे, चल.
राहू द्या, राहू द्या बघू.
मग
इकडे इकडे चल लवकर.
आधी ते अरे राहू द्या.
उद्या नाही बघायचं कपडे नाही. उद्या
राहू दे, उद्या चला बघू.
उद्या धुवू.
उद्या
उद्या उद्या उद्या.
ए उद्या बस खाली बस. तुला जेवढं सांगितलं तेवढं करायचं.
उद्या धुवा, उद्या उद्या सुट्टीवरच आहेत ना.
उद्या धुया येते तुला, उद्या सुट्टीवर आहे.
जायचंय.
चला, ते पाहुणे आले तर पाहुण्याला दोन गोष्टी
ते कपडे बदल.
सुट्टीवर अगं मम्मी, सुट्टी काय जाते माहिती का तुला?
बोलू, चला.
असू दे.
सुट्टी स्वयंपाकात, भांड्यात, धुण्यात संपला विषय.
पुन्हा ऐक ना.
सगळ्यात जाऊ दे. हं. बस आता निवांत बस.
दिवसभर ते करणार आहे तुम्ही?
बस चला.
तू ते कपडे काढ आधी.
स्वयंपाक भांडे, स्वयंपाक भांडे.
या बाहेर या.
अरे वा वा गा, 1 वाजतोय आणि एका मिनिटात 4 वाजते, 4 वाजले की 5
पळ वाळलेले कपडे काढ.
बाबा.
वाजता स्वयंपाक.
आता
जीवाला समाधान राहा.
लगेच काढते.
सुट्टी घेतली ना, उद्या दिवसभर धुवून धुवा.
त्या उद्या जाऊ.
मला आता सोबत गाणं काढायचं. आयला गरम लागत आहे, हे वाच चांगलं आहे. ससा ससा दिसतो कसा, मोठा आहे ससा. गाणं दोन्ही वर व्हायलेत का एकत्र?
दोन्ही होते तुम्ही.
दोन्ही वर व्हायलेत का?
हम्म.
असे चुलीवर जायचं कामाला, रातच्या सगळे सोसे कोले चट पळून जातात मला बघून.
स्वयंपाक आता करणार?
बसा की दादा, होय बसा बसा.
स्वयंपाक
स्वयंपाक करायचा की ताई आता? होय बसा.
एवढं का डोळ्यात पाणी भरलं धूळ.
दुकानाने भरले की असू या, सवय लागलेली आम्हाला, काय फरक पडत नाही. बसा
नाही, आमची चुलीवर स्वयंपाक.
बसा. चिवडा बनवायला लागली दीदी, आपल्याला चिवडा खायचा बरं का. ही बनवायला लागली चिवडा.
स्वयंपाक आहे.
तुम्ही खाल्ला का चिवडा कधी?
खाते आम्ही.
चिकन बी खाल्लंय?
आमच्या घरला या की एकदा.
येऊ की आता. हे काम कसलं आहे कामामध्ये?
काम करू एक दिवस सुट्टी नसते.
उद्याच्याला सुट्टी आहे.
उद्या या की.
उद्याच्याला घर सारून काढायचं, पांघरून धुवायचे, काय काय काम करायचं, मग ते घरचंच काम लय मोठं होतं त्याच्यामुळं. बस घरामध्ये आता.
बनवलाय.
आणा या घेऊन चहा वाटीमध्ये, चला. घ्या की दादा, बघा तर पोपटावर चहा आवडीनं भेटत तर आला तुम्ही. चहा तर बघा कसला भारी झाला.
वहिनी.
तुझी ये माझा दादा.
वहिनी कुठे आहे?
कांदे तसलेच बाबा, काय सांगा त्या कांद्यानं कदर आणलाय.
कांदे कांदे बाई कांदे हे.
कळते ना मला, कळते ना?
वहिनी.
कळत नाही. हा, कोणाचं? काय? आमच्या इकडे चल. हा बरोबर आहे, ते आमच्या बहिणीची मुलगी होती ती, ही आहे का काय? बापरे, मोठी झाली की आता. चला आता मम्मीकडे आपल्या इकडे. हा आमच्या इकडे. हा हा हा. होय.
आपल्या आपल्या गावाला
शंभू.
तुझं आता उद्या सुट्टी म्हणलं हेच खाऊन झोपायचं.
त्याच्या तोंड.
ते आपल्याला तुम्ही का म्हणणार?
तू ह्यांचे नाही, ह्यांना त्याला टाकलं होतं, वरती टाकलं होतं ह्यांना.
पैसे कोण देणार?
<laughs> नीट नेम हाणलाय कॅमेरावर.
असं ते चांगलं.
आता पटकन गाडी घ्यायची आणि मेडिकल मध्ये जायचं.
केलेला हाही चहा वाटत.
काय वाटत होता.
ते माशाचा साबण आहे.
चहा झालाय आता बघा तेव्हा कधी झालाय चहा.
माशाचा साबण आहे तेवढा.
तुम्ही तुमचं जाणार.
मी नाही जात आता.
उद्याच्याला सकाळच्याला जा नाही तर मेडिकल सकाळ लय उशिराने उघडत आहे.
आणि उद्या कवा हां
ए कप कुठे धोंडे?
आता जा प्रीतमला त्यांना लावा.
गप्प होय, थांबा आता घेऊन आलो.
मी ऐकत आणले 20 रुपयाचा बंडल आणला इतका मोठा हाताळ्या.
तो बंडल येऊ का हिच्यात?
नाही ते बनलं ना तिच्या
सुनबाई कमी नाही माझा
चल मग आता घेऊ.
हे काय आणलंय ते पूजा कराय.
कमी नाही, सुनबाई मालक सात
चपात्या.
आता काय दिलं तू?
त्या शेंगा तर घे रे इकडे.
ते होय, किती आहे तुझे?
4 12 4 5 12 मावलाय.
नाही, त्या शेंगा घे ना इकडे. शंभू.
मला लय भूक लागली हो.
प्रीतम आपण दळण आणलं नाही तुम्ही रात्री नेऊन तुला.
आणायचं आणायचं काय आणायचं आणायचं. दळणाची काही चिंता नाही, हे खाऊन जाईल मस्त झोपायचं मग.
तुम्ही कधी आंघोळ करणार?
करतो ना थोड्या वेळ.
तुम्ही आता सरळ बसा ना, वरचीवर म्हातार होईना असं बसले की मग ते असंच होत जाते.
बास ना, किती जण आहेत बघ ना.
सरळ बसा असं तसं
पप्पा. अवघड आहे.
<laughs>
ते आहेतच तसेच, त्यांचा स्वभाव आहे. आता आता मोबाईल मध्ये देते ना आधी खोकल्यासाठी काय तर असलं तर सांगा मला, लय खोकला लागायला.
कसंय?
आपल्या चिचा खा,
त्याने कमी होते.
चिचा कमी करावं लागतं बा.
चिचा खायच्या आपल्या विषयी औषध आहे.
खरंच कर माहिती का, मला खोकला आलता आणि मी चिचा खाल्ली.
ते तेवढं आणले खायला 200-300 रुपयाचं.
आई म्हणे नको खाऊ, खोकला वाढ. खोकला गायब.
नाही लय खोकला खाते.
यार मला शेंगा ठेवा बरं का, त्या मी सांगवलं आताच.
ए शेंगा द्या त्याला,
मिनी मिनी सांगायला बर का मिनी.
शेंगा त्यांनी खाल्ले नाही दोन्ही.
माझ्या एकट्याला आणल्या होत्या पण उगा खायलात खा.
इकडे द्या देतो बाई थोडे दे.
आहा, आहा.
काय काय मागल एक ठोली नाही मला, बघू बी दिली नाही.
मला बघू दिली ना, घ्या इकडे बघू द्या मला कसली आहे.
आई बघू दे त्यांना.
हा, बघ आणि वापर.
आता बघ बरं.
धरा तुम्ही बघा.
इकडे दे चल.
त्यांना देऊ नका, त्यांना आवडत नाही.
आधी आपल्याला आधी ते ऐकू दे आधी ते
कवर बी आठवण
त्यांना आवडत नाही.
आपल्याला चावत तुला बी दे मला बी दे.
मी केला मला बी द्या, नाही तर मला जर राहिला नाही की मी खाऊ देणार नाही, पोचू देणार नाही सकाळी तुला
कमी पडला तर कमी पडला तर डबल ठेव अजून.
मी खाणार
यार दे ना इकडे शेंगा वाया कम तसं करायला तू.
चांगलं झालं असतं.
दे वाटे.
हा, आता शंभू वाटायला
अरे ते आलतं की एकदा आपल्याला पहिल्यांदा पहिल्यांदा तो खाल्लं.
काय चहा पाव खा असू दे ती मला दे.
वळण.
काय करायचं?
कुणी धुतलेच भांडे?
मी ते धुतलेले नाही, ते तिकडे ठेवलेले आहेत.
मग बस ए.
धुतल्या नाही काय धुतात भांडे तुम्ही?
हां
गबसा तुम्ही, तुम्हाला धुवायला लावित असते उद्या,
हे तू धर रे.
काय
माझ्याकडे आता काय
उद्या खाड्यावर.
साबण सगळी लावून काय
तुम्ही त्याच्यामध्ये काही झेर तर मिसळून आणणार नाहीत ना?
त्याला पाणी ना लावायचं काय नाही.
मग तुम्ही पण माणसं आहेत, आम्ही पण माणसं आहेत. ऐका माझ्याकडे का तुम्हाला एक गोष्ट सांगू का? ते मन जर साफ असलं का नाही, तुमचं मन साफ नाही का नाही तर काहीच चालणार.
तुला फटाणे बी आणलेत रे.
100 किलो आणा बटाटे.
माझ्याकडे का फक्त एका माणसाचं खाणार नाही.
हा, धरा, कुणाला प्यायचं त्याने घ्या चहा.
तुम्हाला मला बघते का असं खाणार तुमची दुसरी बारी यायची.
हा, तुम्ही दिलं तर आम्ही पचणार नाही. घेते हा, प्यायचं का?
तुम्ही असं बोलतात मन मोकळं करून बोलतात तुम्ही.
खारी टाकायची ती आणि मुरू घालायचं एका मिनिटात, नाही तर असला मारी.
असं माहिती का, समुद्रात कसं आनंद वाटतोय. एक ताई एक गाठ
हा बघ.
धमकी नाही, वॉर्निंग आहे.
गावातल्या आता डोळ्यात पाणी आलं.
हो.
विचारा ना
हे बघ,
ह्याच्या आईला नुसतं
सांगायला.
आधी खारी टाका.
वता खारी तुम्ही.
फुगीर धमक्या.
खारी तू फुगीर नाही, तुमच्यामुळे मी गबसतो बाबा, नाही तर
फुगीर धमक्या मारू नका तसल्या.
खरंच मारतील का?
हिला माराय काय
तसल्या धमक्याला भेट नाहीत आम्ही.
पोटात एवढी ताकद म्हणलं तुम्ही आम्हाला काय करायचं?
हा, भेटे बी एका रटात.
खरंच मारतील का बरं?
अयो, लागलं ना मला.
काय केलं?
मारायला तर.
मारू नको रे तिला.
खाना फक्त. रटान पाच रटान पाच.
सोडवायची काय मग, हरायचं नाही तर.
तोडवा बरं.
आदिती, इथं चार ह्याला घेऊन जा.
हा.
हा बघा, सगळ्याला घ्या दोन दोन तीन तीन.
हे प्लेटीमध्ये चिवडा आण तिला खायला.
बघू पाय भरून पडला हे इतके दिवस पुन्हा बघू. हो हो.
वहिनी,
अच्छा, तीन तीन
ह्यांची टेस्ट, आमच्या
प्लेट द्या हो.
सुट्टी नाही.
टेस्ट मध्ये फरक.
कशाला?
कशाला?
जीव द्या हो.
स्वलोकाला हिरोने समजत त्यामुळे नाही म्हणून टाकलं.
मग तुम्ही मरून ताटकून.
आमची दिदी रडत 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 कांदा चिरती.
चल टाक.
नांदाय चाललो आता मी रडतो असे म्हणून चिरती कांदा.
गेले.
बाया दे त्याच्यामध्ये त्यांना चिवडा.
पती बी पडायली.
इकडं.
कर बरं. ताईला दिलं का माहिती तिला?
देख सकते गाइस,
देख सकते गाइस अब पार्टनर.
चिवडा
असला धंदा बे टाकला भेळचा तर रातोरात आमिर लगेच.
अच्छा आहे. थांबा जरा. बाणी. अच्छा आहे इथं.
इकडांच्या.
देत असेल.
टाक ना.
हा?
गेल्या वर्षी पण कमी होते.
आहे हा.
पण नाव काय टाकावं मला ते पंचायत पडली हो.
अंबानी बाई.
आता इतके मोठे चार पाच माणसं म्हणल्यावर.
अंबानीचं नाव नाही टाकायचं, सुट्टी नाही.
सुट्टी नाही डायरेक्ट.
हा, सुट्टी नाही भेळ पण.
हा.
ते काय म्हणते बरं पुढं फिरते.
आदिती, इकडे ये ना.
हा.
चटकदार भेळ टाकायची, चटकदार.
नाही, चटकदार लय जाण्याची सुट्टी नाही.
हा.
असली भेळ टाकायची, सुट्टी नाही. पळायलाच पाहिजे माणूस वाड्या वगैरे.
अरे ते पोरगा उठायना झालाय.
हे पोरगा तुला माहिती का मोठा नाही तरी तू मला ऐ भाया मी जायलो या धता ताता खेळा.
हा.
उद्या फराळ म्हणल्यावर आहे.
धता ताता खेळायला निघालो मी.
बल मला एकदा घ्यावं लागते मला दत्ता दत्ता कराय.
खरं का?
हम्म.
झोपायचं बघा, आराम करायचा आहे.
आराम उद्या.
जाता जाता.
फिरवायचं, दिसायचं काय गरज नाही, फिरवायचं.
सोनिया.
त्या भावाच नाव दिलंय आता म्हणून.
फिरवायचं कसं करायचं? फिरवायचं.
जा लवकर ये.
राग आला माहिती ना त्या मम्मीला सुट्टी नाही.
तर माहिती का, कर्नाटकातला फेमस चिवडा म्हणजे फरसन. आम्ही तर फरसन म्हणतात, चिवडा म्हणतात. तुम्ही काय म्हणतात ते मला सांगा. आज वार शनिवार आहे. शनिवारचा इथं यड्रावचा, यड्रावत ना, यड्रावचा बाजार आहे. तर ह्या ताई का नाही मला भेटायला येतात, त्यांचं सहकुटुंब. तर आम्ही चिवडा बनवायला लागलो होतो, तर त्यांना म्हणलं टेस्ट करा. तर त्या म्हणल्या हो आम्ही पण खातात, तसं काय नाही. म्हणलं एकदा टेस्ट तर करा. तर आपण दिदीला विचारू कशी टेस्ट आहे म्हणून. तिला मराठी येत नाही पण हिला येते या. कसली असं करायला लागली या. तर हे काय हे दादा, दादांना पण विचारू. दादा सांगा बरं चिवडा, झोपडीवरला चिवड्याचा फरक सांगा.
मग मग
बस
नको मला.
ए मारा.
ताई, तुम्हाला मराठी येते, तुम्ही पण सांगू शकता टेस्ट.
जमणार नाही ते.
ह्याला मीठ टाका काय होतं रे?
तर ह्या दिदीला मराठी येत नाही, तिला हिरो घालते आधी सस
संपन्न.
आणि तुला ते खरं खायची सवय लागली, मीठ टाका काय होतं तुम्ही.
घालून आली, टेस्ट घाला
अरे मिरची मध्ये मीठ असलं बाबा.
मी बी लावते ना, मला ते गाणं तर काय ते यायचं नाही.
ऐसे ऐसे लोग थे, क्या कहूँ मैं.
सशाची नुसतं काना तरी वरी
पुढचं माहिती याच्या माहितीच्या आधीच उगं नाव ठेवून काय फायदा आहे का?
बरोबर का नाही माहिती का? नवीन काय बी निघलं की त्याचा ट्रेन निघतोय, पण आपला एकच ट्रेन आहे पॅटर्न नुसतं तेवढं काम का.
मिरची मध्ये मीठ टाकलं का होतं?
बाहेर तर बाहेर जाऊ द्या, आपण पाच जण आहे तिथे. 3 मिनिटं हिंदी बोला बरं, जशी येईल तशी तुडकी पाच सहावी आली.
आधी ते भजे खा रे.
एक मिनिट होता. मला हिंदी नाही.
तुडकी फुडकी कसली ती
ए वहिनीला असली हिंदी ती
कसली म्हणू, कसली म्हणू?
कसली मग.
हिंदी
ए भजे खा रे भजे.
काय म्हणतोय?
सांगाव जरा यांना.
हिंदी
खुश खुश खुश.
म्हणलो मी.
गुलाबी हिंदी म्हणा. हा, गुलाबी हिंदी.
गुलाबी.
रान में टाकून.
रान में ट्रॅक्टर गया ना करना.
<laughs> ए वहिनी म्हणा ना, हिंदी बोला ना.
काय म्हणू? येत नाही मला. खाऊ द्या मला आधी पोटाला, मग हिंदी बोलायला ताकद येते.
येत नाही
या.
दुसरं नाही का बोलताय?
बघ, त्यांचं तोंड उठलं ना, त्यांना इतकी भूक लागली.
पाच गाडी दी लगे इकडं पाच
पाचट.
बापरे, डोळे कसे चमकाले.
एक लेकरी खाल्ली तू बाबा.
वहिनीला तर आवडत नव्हता ना ते राव कांदा भाजा.
खरं त्या दिवशी नग म्हणली होती हा.
हो.
कांदा बघा, मला द्या ना बघा. सोडतो का आपण?
चहा गोड नाही झाला पण कुणी केला?
इतका गोड आहे बघा तू.
कुणी केला? तुला केला मग गोड.
मी केला, मी त्यांना नाही केला.
मग पंचट आहे. <laughs>
खारी गोड लागायली काय की चहा नाही.
पुढच्या बघितलं ना कोणी केला ते?
माझ्या बहिणीनं गेलाय.
काय म्हणू आता? काय म्हणणं तुमचं?
डबात गोड आहे यो, चहा बी खारी काही नाही.
ह्याला उठवा इथलं.
बघ, डबा तोंडाला लावायचा, डबा तोंडाला लावायचा.
बघ ना.
तुला ठेवतो भाई, तुझी काळजी मला.
आर संपलं काय?
मला वाटतंय का कुणीतरी पावाचा पुढं उचलाव तिकडं ठेवावं, तो इकडं वाटे
संपलं तरी खा पिशवी कापून.
काय माझ्या डोळ्यात तीर गेला असला सलायला अशी मुकी टाकू.
करा.
मला सांगा, मी टाकू का?
ए, मला दे ना प्लेट मध्ये चिवडा.
मग किती लय सलायला.
इथवर हात संगीतच्या येऊस तर त्यांचा हात लगे
अरे
इथवर हात येऊस तर असं धरून लगे.
कसं आहे रगडा
देऊ का चहा? होतो जरा गरम.
तुमच्यावर बी समजा ह्याने हाताला
ए, प्लेट घे रे भाया, मला एक दे भाया.
ह्याचा हात तुमच्यावर नाही
लगेच भावा
तुला पाणी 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 पाहिजे.
आमच्या दोघाचा तुझ्या हाताला.
आम्ही दोघीचा मोर्चा लागतंय.
मोठी देऊ का? ही ह्याची देऊ.
मी पुन्हा हात घातला.
हा, कसले प्लेट दे आपल्याला.
मला बी द्यावं, लय भलं होईल तुमचं. प्लेट घ्या बरं, सगळ्यांना देते.
ए, वहिनी खात नाहीत ते.
दोन होते.
हा.
वहिनी खातात का?
खाते, काय बी खाते मी.
आमच्या घरात अनलिमिटेड आहे. काय आहे ते? तू आमच्या घरातलीच त्यामुळे तुला बी अनलिमिटेड. हा.
कमी कमी.
कोणी किती किती भजे खाल्ली? तू अरे.
भजे कोणीच हात नाही लावले त्याला, फक्त कांदा भजे सोड.
कांदा भजा खाल्ला ना ते.
काका तुम्ही?
मी फक्त कांदा भजी खाल्लाय दोन. तिला एक राहू द्या, आणणाऱ्याला राहू द्या एक, बाकी काही ताण घेऊ नका.
आई, आई.
मला चिवडा दे.
एवढं एवढं काय नाही.
भैया दिला प्लेट दे ना. तुझ्या बायकोला दिलं झालं आमचं. लिंबू चिरण राव.
तुझं काय?
प्लेट. इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, मी नसते देणार तुम्हाला.
तुला वाटलं ना तू कोण?
काय तुम्ही घ्या आम्हाला.
तू कोण?
काय दे ना.
हातात जरा जोर जरा.
द्या ना, भैया प्लेट दिला आणखी दोन दे जा.
खारीच आहे.
खारी नाही.
या रविवारी मग.
या रविवारी. हा.
काय म्हणते?
चहा तयार करायचं का बसा.
नाही नाही, तूच चहा तुला जास्त लागतो.
नाही तुला.
काय सांगू नका, पुन्हा त्यांना झोपायचं तिथं.
मग आम्ही झोपतो, तुला काय समज बोलायचं?
उद्या कामाला जायचं ना, घरी बसायचं. 5 मिनिटं उशीर झाला तरी काय?
समज नाही.
नाही.
आता जर नसतं, जर कामाला जायचं असतं ना, तर तुम्हाला एवढा वेळ दिलाच नसता. पुढे बोलून लगेच जरा.
चहा कोणाला पाहिजे? चहा तयार झाला नाही.
नको मला नाही.
अरे तुझ्यासाठी पीएससी नाही.
मला चलून चलून 8 दिवस जास्त घालवते.
नाही ते हवा का? ओय, पप्पा राहिले काय इकडे घे थोडं.
त्यांची पण काळजी
राहू दे मला नाही.
आपलं पोट त्यांच्यावर आहे म्हणजे त्यांची काळजी करा.
खा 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 खा, हे बस झालं मला तेवढं. आधी ते बस तेवढं तेवढं मला बस.
केवढा?
किती आहे ते दोघाला? आमच्या आमच्या दोघालाच की.
हा, एकटंच आहे तुम्ही.
पाणी मिसळले वापस
तिला दिला का?
भरायचं तिथून.
इकडे आम्ही खातो दोघं काकांना.
आणि तिथून परत इकडे येतात.
म्हणले पाहिजे बदलली पार्टी.
चिंता राहत नाही काय.
धर धर धर.
एवढं चांगलं आहे म्हणून तुमच्या कारखान्यात, दुसऱ्या कारखान्यात रात्र रात्रभर बैल घेऊन बसायचं.
बरं.
आई.
आईला काय बोलू देऊ नका तिकडे तुम्ही. मला बी करायचं आई.
काय काम आहे?
आई आई करी जाऊ नका, खा जा पटापटा.
आईचं नाव घेतल्याशी गिळत नाही का?
होय, नाही का गिळत?
तिला कोणी खाऊ जाऊ नका, गपचूप खा जा तुम्ही.
वहिनीची तर माझी आलती राव.
कोणी खाऊ नका बाबा.
दवाखान्यात मी लय हसतो.
म्हणते आई.
ते तुला बोलवायचं का म्हणते?
भजे खातेत की.
लय म्हणजे
चुरमुरे नको तिला.
द्या ना.
एक द्या कांदा भजी दोन द्या दीदीला आणि त्यांना एक दिदी अर्धा अर्धा.
कांदा भजी संपलं.
अरे काय
कांदा भजी दोनच आहेत आहे ना?
आहेत का?
भाज्या दोन काका दोन.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
काय चिकटे फट दिसायले काळे झर.
मर्द. तिकडे पट नाही मर्द.
आता तुमचा उजीड नाही पडला बा.
मिशी असली न बरे.
ते लाईटच माझ्या ह्याच्यापासून बंद.
आता दिवस नाही.
हे बघा, इकडे कर बाय, तो तोंड कर इकडे.
करंट झाला तेव्हा कसा बसला होता ताडा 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 ताडा.
मिशी. मग तो तोंड दाखव, मिशी दाखव, इकडे बघ.
पप्पाजी बघ हं. असले मिशी तर मिशीच
बाबा इकडे बघा. हा न बरंच एक.
हलकं वाटत होतं, माणसं लागतं.
ते नाही.
तर हे केलं गेलं तर
वरून घे.
अशी मुंडी धरी ना पुन्हा हा बाडा लगेच बाहेर मध्ये झाडाच्या मिशीला जे जे हात लावेन त्याची वाटच लागली पाहिजे खालास.
ते कामच होतं.
असं काय
अगं बाई, इथं आम्हाला खायला नाही, काय नाही का?
मिरचीमध्ये मीठ टाकलं असतं वरून, कशी भारी लागली असते.
त्यांच्याकडे मीठ नव्हतं.
तेच ना, आता घरी आणायला म्हणलं.
मला भारी वाटलं बरं का.
तुमच्याकडे आहे ना.
ऐका की तुमच्या हातची मला ताई विचार आल्या. माणसाचा एवढा जन्म आहे.
ते बजेट आम्हाला बघू द्याय ना तुम्ही.
हा बघा.
बघू दे.
ह्याच्या जेवायला नाही ना, बळबळ खावा लागेल.
हा.
चांगलं गुंडाळून गुंडाळून बसायचं.
त्याच्यामध्ये कोणी घातला?
हा हा.
कशामध्ये कोणी हात
बरं बटन घ्या.
वटाणे फुटाणे ते तिकडे कोणी हात लावला नाही त्याला.
घे.
एकटीच बाहेर पडले होते ना पाहुणे रावळे सांभाळायला लावले मला.
माझा पाहुणे कोणाला भेटायला तुला मग?
मला
बास कर ना, 20-25 मिनिटात करते का?
बास कर ना
जा मग.
ते झालं.